नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. माजी खासदार इम्तियाज जलील यांना अटक करण्यासाठी आंबेडकरवादी संघटनांनी क्रांती चौक ते भडकल गेट इथे मोर्चा काढण्यात आला. यावेळी बाबुराव कदम, अरुण बोर्डे, मिलिंद शेळके, संजय ठोकळ, अफसर खान, अमित भुईगळ, जालिंदर शेंडगे यांची उपस्थिती होती.
भीम या जलीलचं करायचं काय? या जलीलचं करायचं काय? जोर से बोलो, हम सब हम सब हम सब. भीम या जलीलचं करायचं काय? या जलीलचं करायचं काय? जोर से बोलो, हम सब हम सब हम सब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा फुलेंचा, शिवाजी महाराजचा.
भीमनगरच्या लोकांना विनंती आहे, महिलांना तिथं थांबा, एका साईडला गाडी येत आहे थोड्याच वेळात.
अण्णाभाऊ साठे फाउंडेशनचे अध्यक्ष राजू भालेराव यांना विनंती आहे, त्यांचे कार्यकर्ते यांना विनंती आहे, जिथे आहे तिथे थांबा, गाडी येणार.
विशालजी सिंगाडे, राष्ट्रवादीचे नेते, प्रदेश सचिन सचिननीस हे बी आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित जलीलच्या विरोधात आलं, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. प्रमोद कदम, प्रमोद कदम सांगलीहून आलेले आहेत, त्यांचं बी धन्यवाद. या कार्यक्रमाला उपस्थित असल्याबाबत त्यांचं बी सर्वांचं धन्यवाद.